भजी तर तुम्ही खूप प्रकारची खाल्ली असणार, पण आज तुमच्यासोबत मी कारल्यापासून अतिशय क्रिस्पी आणि झटपट बनणारे भज्याची रेसिपी शेअर करत आहे. बनवायला खूप सोपं आहे. जर घरी कारले आणले तर झटपट तुम्ही दहा ते पंधरा मिनिटांमध्ये याला बनवून घरच्यांना सर्व करू शकतात. टेस्ट पण फार छान लागते आणि बिलकुल पण कडू लागत नाही. तर काही टिप्स सांगणार आहे, त्याला फॉलो केलं तर तुम्ही देखील छान असे भजे घरी बनवू शकतात आणि खूप वेळ हे असेच क्रिस्पी राहतात. तर चला सुरुवात करूया. तर इथे मी चार कारले घेतले आहे. वजनी प्रमाण म्हणाल तर अडीचशे ग्राम कारले आहेत. तर सर्वात आधी आपण कारले कापून घेऊया. तर आपल्याला काय करायचं आहे, देठापासून कापायचं नाही, देठापासून अर्धा इंच खाली असा काप द्यायचा. आता आपल्याला कारल्याचे बारीक बारीक असे ना, जसं आपण हे बटाट्याचे आपण फ्रेंच फ्राईज खातो ना, तशा पद्धतीमध्ये कापायचं आहे. पण देठ नाही कापायचं, देठापासून अर्धा इंच थोडं खाली घ्यायचं. म्हणजे काय होईल ना, त्याचे तुकडे पडणार नाही आणि पकडायला देखील असं छान देठापासून आपण फ्रेंच फ्राईजसारखं त्याला धरू शकतात. मी तुम्हाला पुढे जाऊन दाखवते. तर बघा, अतिशय असं बारीक बारीक पीसेस करायचे, हे बघा अशाप्रमाणे. आता हे जे बियांचा भाग आहे ना, हा आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर पहिलं आपण कापून घेऊया आणि त्यानंतर ह्या बियांचा भाग आपण काढून घेऊया. तर कारले घेताना काय करायचं, कवळे कारले घ्यायचे, म्हणजे काय होईल ना, त्याच्यामध्ये जास्त जाड बिया नसतात. तर अशा पद्धतीने कवळ्या कारल्यांचे मस्त भजी आपण बनवू शकतो. तर बघा, आपण असं याचा जो नरम भाग आहे ना, त्याला पूर्णपणे काढून घेऊया. म्हणजे काय होईल ना, तळताना त्या बिया ज्या आहे ना, तेलामध्ये तडतडणार नाही आणि क्रिस्पी हे बनून तयार होतात. तर बघा, असा मधला नरम भाग आपण काढून घेऊया. तर सर्व कारले जे आहेत ना, ते आपल्याला अशाच पद्धतीने कापायचे आहे. पण कापताना थोडंसं ध्यानपूर्वक असं कापावं, कारण की काय होईल ना, तुम्ही जास्त जोरात जर कापायला जाणार ना, तर देठापासून त्याचा तुकडा पडेल. तर बघा, मी एक कारलं तुम्हाला कापून दाखवलं आहे. तर चला बघा, आता मी अशा पद्धतीने सर्व कारले कापून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता. आधी धुवून घ्यायचं कारलं, मग कापायचं, म्हणजे काय होईल ना, नंतर धुवायची गरज पडत नाही. तर बघा, मी कसं मस्त बारीक बारीक कापून घेतलेलं आहे. तर चला आता पीठ तयार करूया. तर इथे एका मोठ्या बाउलमध्ये एक मोठी वाटी भरून मी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. आता बेसनचं पीठ घातल्यानंतर आपण याच्यामध्ये कॉर्नफ्लोअर घालूया. तर दोन चमचे भरून मी इथे कॉर्नफ्लोअरचा वापर करत आहे. कॉर्नफ्लोअर घातल्याने काय होतं, आणखीन एक्स्ट्रा क्रिस्पी हे भजे बनून तयार होतात. एक चमचा भरून मी इथे मीठ घातलं आहे. आता आपण पिठामध्ये मसाले घालून घेऊया. तर मसाल्यांमध्ये अर्धा चमचा भरून लाल तिखट घातलं, थोडीशी हळद घालायची, अर्धा चमचा भरून आपल्याला धन्याची पावडर घालायची आणि थोडंसं पाणी घालून याच्यामध्ये आपल्याला जाडसर असं बॅटर बनवायचं आहे. अतिशय पातळ बनवायचं नाही, थोडंसं दाटसर बनवायचं. म्हणजे काय होईल ना, कारले जेव्हा आपण त्याच्यामध्ये बुडवू ना, तर पूर्णपणे त्याला असं कोट झालं पाहिजे. तर त्या हिशोबाने आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर सुरुवातीला फक्त अर्धा कप पाणी घातलं आहे. आता याच्यामध्ये मी आमचूर पावडर घातली. आमचूर पावडरने मस्त असं आंबटाला टेस्ट येतो, तर नक्की घाला. आणि जर आमचूर पावडर नसेल ना, तर अर्धा लिंबू पिळून जरी घातला तरी देखील चालेल. तर इथे मी थोडासा ओवा घेतला, त्याला असा क्रश करून घेतला हाताने आणि तो देखील याच्यामध्ये घालून घेतला, तुम्ही पाहू शकता. आणि थोडंसं म्हणजे एकच पिंच फक्त आपल्याला याच्यामध्ये खायचा सोडा घालायचा आहे.
सोडा घातला की छान असं याला फेटून घेऊया, म्हणजे काय होईल, बॅटर फ्लफी होईल आणि क्रिस्पी हे भजी तयार होतील. तर बघा आता मी याला छान फेटून घेतलं आहे आणि याला आपल्याला अशा पद्धतीने कोट करून घ्यायचं आहे. तर कारला त्याच्यामध्ये घालून त्याला असं हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं. सगळ्या बाजूला आपल्याला बेसन असं कोट करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल ना, छान असं क्रिस्पीनेस त्याला येईल आणि एक्स्ट्राचं बॅटर तुम्ही असं त्याला हलवून एक्स्ट्रा काढू शकतात. म्हणजे काय होईल ना, जास्त असं दाटसर आणि घट्ट असा गोळा तयार होणार नाही. छान असं मस्त पातळ लेअरवालं क्रिस्पी हे बॅटर त्याला लागलं पाहिजे, त्या हिशोबाने त्याला असं डीप करायचं आणि गरम तेलामध्ये त्याला सोडायचं. तर बघा देठ आपण ठेवला आहे त्याच्यामुळे तुम्हाला तेलामध्ये सोडायला फार सोपं होईल. तर इथं बघा मी दोन भजी याच्यामध्ये सोडलेली आहे आणि मीडियम फ्लेमवरती याला छान तळून घेते. सुरुवातीला आपल्याला काय करायचं, तेल कडक तापून घ्यायचं आणि त्याच्यानंतर जेव्हा आपण भजी याच्यामध्ये घालतो ना तर मीडियम ठेवायचा गॅस. म्हणजे काय होईल, मीडियम गॅसवरती छान असं मस्त दहा मिनटं त्याला बारीक गॅसवरती तळून घ्यायचं. म्हणजे काय होईल, आतपर्यंत कारलं छान शिजलं जातं. जर तुम्ही फास्ट करणार गॅस आणि तेल एकदम कडक असेल ना तर काय होईल, वरचं बेसन पिठाचं लेअर तर छान असं तळलं जाईल पण आतमध्ये कारलं जे आहे ना ते कच्चं राहू शकतं. त्याच्यामुळे काय करायचं, पहिलं सुरुवातीला तेल छान कडकडीत तापून घ्यायचं आणि जेव्हा तुम्ही कारले त्याच्यामध्ये सोडले की त्याला असं मीडियम फ्लेम करायचं आणि मीडियम फ्लेमवरती छान असं आठ ते दहा मिनटं फ्राय करायचं. तर बघा मी इथे ही भजी आठ मिनटामध्ये काढून घेतलेली आहे आणि तुम्ही पाहू शकतात अतिशय मस्त कोटिंग याला बसलेलं आहे. तर तुम्ही जर बॅटर पातळ करशाल ना तर बिलकुल पण याला कोटिंग बसणार नाही, त्याच्यामुळे लक्षात असू द्या दाटसर बनवायचं. तर बघा अशा पद्धतीने मी याच्यामध्ये कारलं सोडत आहे. म्हणजे काय होईल ना, तेल आतमध्ये जाईल ना कारल्याच्या, तर जे आतमध्ये बेसन पिठाचा जो लेअर आहे ना एकमेकांना चिटकणार नाही. आणि जर तुम्ही डायरेक्ट टाकलं ना तर काय होईल, तो असा लगदा तयार होईल, म्हणजे काय होईल, घट्ट होईल आणि मग ते मधून आहे ना असं चिटकून बसेल. तर काय करायचं, अशा पद्धतीने थोडं तेलामध्ये त्याला असं फिरवत राहायचं की जेणेकरून आहे ना त्याचे लेयर्स असे खुलतील. तर बघा आता दुसरा बॅच पण मी याच्यामध्ये घातला आहे. आपण टोटल चार कारले घेतले होते, तर दोन मी आधी तळले आहेत आणि दोन आत्ता याच्यामध्ये घातले आहेत. आणि तुम्ही बघू शकतात मस्त असं लेयर्स याचे सुटलेले आहेत. तर अतिशय मस्त हे karlechi bhajji बनून तयार होतात. नक्की तुम्ही बनवून बघा, खूप आवडेल तुम्हाला. फक्त लक्षात असू द्या की कारलं घेताना तुम्हाला कवळं कारलं घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, कवळं कारलं तेलामध्ये फ्राय होताना जास्त वेळसुद्धा लागत नाही, पटकन छान फ्राय होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बेसन पिठाचं जे तुम्ही बॅटर बनवता तर त्यावेळेस ते पातळ नाही बनवायचं. पातळ जर बनलं तर ह्या कारल्यावरती त्याचं कोटिंग बसत नाही, त्याच्यामुळे लक्षात असू द्या दाटसर असं बॅटर बनवायचं. आणि मस्त आठ मिनटं किंवा दहा मिनटं बारीक गॅसवरती म्हणजे मीडियम गॅसवरती याला छान तळून घ्यायचं. असं बघा तुम्हाला दिसत असणार किती क्रिस्पी हे वरचं लेअर बनवून तयार झालं आहे. तर याच्यामध्ये मी तुम्हाला ज्या टिप्स सांगितल्या आहे ना तीन ते चार, त्या तुम्ही फॉलो करा, नक्कीच तुमचे देखील भजे असे मस्त क्रिस्पी बनून तयार होतील. आणि तुम्ही पाहू शकतात अतिशय मस्त क्रिस्पी भजी बनून तयार झाले आहे. पाहुणे जर घरी येणार असेल तर अचानकपणे काहीतरी नवीन बनवायचं असेल ना तर अशा पद्धतीने कारल्याची भजी त्यांना बनवून खाऊ घाला, नक्कीच खूप पाहुण्यांना आवडेल. आणि दुसरी तुम्ही अशी एक गोष्ट करू शकतात, की कारलं जर तुम्ही कापून घेतलं ना असं लेअरमध्ये, तर त्याच्यामध्ये ना तुम्ही काय करायचं, एक तांब्या भरून पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये ना एक चमचा मीठ घालायचं आणि त्या मिठाच्या पाण्यामध्ये साधारण एक दीड तास आहे ना कारले छान असे भिजवत ठेवायचे. तर त्यांनी पण काय होतं, कारल्याचा कडूपणा पूर्णपणे निघून जातो. पण जर तुम्ही कवळी कारले घेतली ना तर तुम्हाला असं काही करायची गरज पडणार नाही, झटपट तुम्ही बनवू शकतात. तर आशा करते रेसिपी तुम्हाला आवडली असणार. तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशा मस्त रेसिपीसोबत, तोपर्यंत रेसिपी ट्राय करा. Bye bye.